शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
रविकांत तुपकर उद्या ठरविणार पुढील राजकीय भूमिका. शनिवारी सहा जुलैला तुपकरांनी बुलढाण्यात बोलावली समर्थकांची बैठक. शेतकरी नेते रविकांत तुपकर शनिवारी सहा जुलै रोजी आपली पुढील राजकीय भूमिका जाहीर करणार आहेत. यासाठीच जिल्हाभरातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. बुलढाणा शहरातील चिखली रोडवर असलेल्या गोलांडे लॉन्स येथे ही महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतरची ही पहिलीच बैठक आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून लढलेल्या रविकांत तुपकर यांनी एकट्याच्या बळावर तब्बल अडीच लाख मते घेत संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले. मेहकर, सिंदखेड राजा, चिखली आणि बुलढाणा या घाटावरच्या चार विधानसभा मतदारसंघाच्या बेरजेत ते पहिल्या क्रमांकावर होते. मात्र घाटाखालील जळगाव जामोद आणि खामगाव या दोन मतदारसंघातून त्यांना अपेक्षित मते न मिळाल्याने त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे या बैठकीत रविकांत तुपकर कोणती राजकीय भूमिका जाहीर करतात याकडे जिल्ह्याचेच नव्हे तर संपूर्ण राज्याचे देखील लक्ष लागून आहे.